When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the
सकाळी सकाळी बघा झाडू पोछा सगळे झालेलं आहे. उंबरठ्याचं लेपनसुद्धा झालेलं आहे. सणासुदाचा दिवस आणि उंबरठा लेपन नाही असं होऊच नाही शकत. तर उंबरठा वगैरे लेपन करून घेतलेलं आहे मी. कामं वगैरे सगळे झालेले आहे. पूर्ण समोरचा पोर्च वगैरे धुवून घेतलेला आहे मी. तर घरातले देवांची सुद्धा पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि इथे मांडणी करत आहे मी आता पूजेची, नागपंचमीची.
त्यामुळे श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. तर यंदा ही नागपंचमी 9 ऑगस्ट. श्रावण महिना आला की सणांची रेलचेल असते. आपल्या हिंदू धर्मियांसाठी सर्वात पवित्र महिन्यांपैकी एक महिना म्हणजे श्रावण महिना. त्यामुळे श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. तर यंदा ही नागपंचमी 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये नागपंचमीच्या निमित्ताने नागदेवतेची पूजा करण्याची आपल्याकडे रीत आहे. सजीव रूपात नाग नसतील तर किमान धातू किंवा मातीच्या रूपात नागपूजन करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आणि उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी महादेवांची आणि नागांची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. तर यंदा श्रावणा
फारसे लोक भावासाठी सुद्धा उपवास करतात. ह्या दिवशी नागाकडे मागणी राहते की आपल्या भावाला दीर्घायुष्य लागू दे म्हणून भावासाठी सुद्धा उपवास केला जातो. तर अशी बघा माझी साधीसुधी पूजा झालेली आहे, घरगुती पूजा पण झालेली आहे. आणि असा मी पेपर कालच आणून घेतला होता, म्हणजे आपल्या नेट कॅफेमधून आणून घेतला होता प्रिंट करून. अगोदर मी गुगलवर काढून घेतला आणि त्यानंतर प्रिंट करून घेतलेला आहे छान असा. आणि पुष्कळ प्रकारचे नागपंचमी, तुम्ही नागपंचमीचे फोटो म्हणाल तर पुष्कळ सारे फोटो अलग अलग प्रकारे निघतात. तर इथे पूजा वगैरे मांडून झालेली आहे. तर आता इथे स्वामी तारक मंत्र म्हणून घेत आहे आणि त्यानंतर आरती करून घेते. तर आरतीची पिक्चर कॅप्चरच झाली नाही, व्हिडिओ म्हणजे सेवच नाही झाली, तर राहून गेली. तर अशी माझी साधी सुधी छोटी मोठी जशी आहे तशी पूजा झालेली आहे. तर बघू शकता. आणि नैवेद्याला आपली लाया, फुटाणे, दूध हे जास्त महत्त्वाचे राहते. आणि स्वयंपाकाला सुद्धा मी चण्याची भाजी, पुऱ्या आणि शिरा केला होता. तर ते सायंकाळी केला मी सायंकाळी. तर काही काही व्हिडिओ कॅप्चर झाले नाही. तर तर मी म्हटलं जाऊ दे. आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे चढून झाला, जेवण वगैरे झालं. तर अशी माझी साधीसुधी पूजा होती आणि खूप शांततेने पार पडली. आणि सगळेच जण म्हणजे करत नाही, कोणी भिंतीवर नागं काढतात, कोणी फोटो मांडतात, तर कोणी मंदिरात जातात आणि साधी पूजा करतात. श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर माझी पूजा झालेली आहे, साधीसुधीच पूजा केली आणि पूजेला मला वेळ होतो, कारण की अगोदर सकाळी उठून अगोदर मुलींचा डबा टिफिन वगैरे करून द्यावं लागते. त्यानंतर मग थोडंसं आवरलं आणि आवरल्यानंतर मग मी पूजा केली आणि पूजा केली तर आपली पूजा झालेली आहे. आणि साधीच पूजा मांडते मी, जास्त खूप मोठं करत नाही. म्हणजे साधीच, म्हणजे अगोदरपासूनच सगळे घरी साधीच पूजा मांडतात. तर आता मग मी म्हटलं पूजा वगैरे झालेली आहे, मंदिरात वगैरे जाऊन येतात. पुष्कळ लोक उपवाससुद्धा करतात, उपवास करतात. मी नाही करत उपवास, फार लोक उपवास करतात. आणि पुष्कळ लोक म्हणजे केस करत नाही, आज तावा मांडत नाही. आम्हीसुद्धा केस नाही करत आणि आजच्या दिवशी तावासुद्धा मांडल्या जात नाही, पोळ्या केल्या जात नाही. तर आज मी पुऱ्या आणि चण्याची भाजीच केलेली आहे. आणि अशी साधी पूजा केल्यानंतर मग असं वाटते, आणि घरात कोणतीही पूजा करा, अशी मांडणी केल्यानंतर घरात एक वातावरण खूप तृप्त आणि प्रसन्न वातावरण घरात निर्माण होतो. आणि आपल्या मुलांनासुद्धा आपली जे धार्मिकता आहे ते कळते. तर मी अजूनपर्यंत केस वगैरे केलेले नाही आहे आणि ज्यांना आज केससुद्धा करत नाही आणि ज्यांना केस म्हणजे करायचे आहे त्यांनी आपलं सूर्य उदय व्हायच्या पहिलेच, सूर्य निघायच्या अगोदरच केस करून घ्या. ज्यांना केस करायचे आहे तर सूर्य उगायच्या म्हणजे अगोदरच्या बाया ते आधीच करून घ्यायचे. सूर्य उगायच्या अगोदरच केस, आंघोळ, सगळं पूजा वगैरे अगोदरच करून घ्यायच्या आणि नंतर वाळूला जातात. पण आपल्या सिटीमध्ये वाळू आहे नाही, म्हणजे वारूळ म्हणजे आपलं सापांचं घर ते आहे नाही इथे. तर सहसा मंदिरातच जाऊन पिंडीलाच आपण दर्शन करून येतो. तर मी सुद्धा पिंडीलाच दर्शन करून येणार आहे. तर आज घरात वगैरे लाया वगैरे टाकून घेते, घरात लाया टाकून घेते. आणि आज मेन म्हणजे भोग लागला जातो लाया आणि फुटाणेचा आणि दुधाचा, तर ते मी ठेवलेलं आहे इथे. तर असं आहे आजची पूजा छोटूशी. तर चला.
तर घरची पूजा झाल्यानंतर मी मंदिरात आली, शीतला माता मंदिरात. तर घराच्या मागेच आहे हा मंदिर, शीतला माता मंदिर आहे. तर मोठं मंदिर आहे, छान मोठं मंदिर आहे, परिसरातलं मंदिर आहे. तर इथे आले मी, पूजा वगैरे केली. तर खूप शांत वाटते मंदिरात आल्यावर. आणि आज म्हणजे भीड नव्हती जास्त, कारण की सकाळीच भीड होऊन गेली. मला थोडंसं उशीर झाला मंदिरात येण्याकरता. तर बघू शकता, तर थोडं परिसर थोडं खाली खाली वाटणार आहे तुम्हाला. आणि हे हवनकुंड आहे. तर इथे बघा सगळं नारळ वगैरे फोडून ठेवलं आहे. नागपंचमी आहे तर पुष्कळ जण नारळ फोडतात. आणि पिंड आहे आणि नाग आहे. तर सहसा जास्तीत जास्त पूजा ते इथेच होतात. मला माहीत आहे, आपल्या शंकराच्या पिंडीला रोजच लोक पाणी टाकून जातात. आणि इथे आहे थोडंसं म्हणजे हा हॉल आहे. तर हा हॉल जेव्हा कार्यक्रम वगैरे राहते तेव्हाच याला ओपन करतात, नाहीतर ओपन करत नाही. काही मीटिंग वगैरे राहिले तेव्हाच ओपन करतात. आणि इथे आहे. आणि घरी आल्यानंतर मी पूर्ण घरात लाया वगैरे टाकून दिलेला आहे, कारण की लाया टाकणं खूप आवश्यक आहे. प्रसाद म्हणून टाकतात. पूर्ण अंगणामध्ये, मागच्या अंगणामध्ये सुद्धा टाकलेला आहे, बघू शकता. आणि घरातसुद्धा म्हणजे अंगणामध्ये, घरामध्ये, प्रत्येक रूममध्ये सगळीकडे थोडा थोडा, मी जास्त नाही टाकलेला आहे, थोडा थोडा लाया टाकलेला आहे. कारण की ही एक जुनीच पद्धत आहे, जुनी पद्धत आहे की हे जे आहे आपल्या नागपंचमीच्या दिवशी टाकले जाते, नागासाठीच टाकले जाते, त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून. तर इथे आम्ही दुपारी साडीच्या दुकानात आलो होतो, कारण की मम्मीला साडी घ्यायची होती, तर त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर ह्या दुकान म्हणजे छोटीशी दुकानं, जास्त मोठी नाही आहे, पण आपल्याला जशा म्हणजे साध्यासुध्या साड्या आपल्याला मिळूनच जातात. एका साडीसाठी कुठे आपण बाहेर म्हणजे सिटीमध्ये वगैरे जाणार आहे. तर इथूनच आम्ही एक साडी म्हणजे सिलेक्ट केली. ते खूपच जुने पॅटर्नचे दाखवत होते, तर आम्हाला आवडतच नव्हत्या. मग आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, तिथे आम्ही एक सिलेक्ट केली साडी. बघू शकता इथे जुने पॅटर्नच दाखवत होते. तिथून घेतली मग साडी आम्ही दुसऱ्या दुकानातून. मग येता येता आम्हाला इथे बघा रोडावर साप दिसला आणि खूप लकीली आम्ही नमस्कार वगैरे केला, कारण की आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी आम्हाला नागाचं दर्शन झालं. आणि हा बच्चा होता, मोठा साप नव्हता, बच्चा होता. तर त्याला म्हणजे रोडावर होता तो, तर त्याला लागलं होतं बहुतेक, तो गाडीखाली वगैरे आला असणार, त्यामुळे त्याला लागला असेल. तर साईडने हलकंसं त्याला लागलं होतं, तर तो थोडासा सुन्न पडल्यासारखा झाला होता. तर सुन्न पडल्यासारखा झाला होता आणि थोड्या वेळानंतर तो म्हणजे आपोआपच तो चालली जाणार नालीमध्ये वगैरे कुठेतरी, कारण की साईडला नालीच होती. तर बघू शकता तो सुन्न पडलेला आहे. तर योगायोग किती छान, नागपंचमी दिवस आणि आम्हाला नागाचासुद्धा म्हणजे दर्शन झालेलं होतं आणि खूपच छान वाटलं आम्हाला, मन तृप्त झालं की आज आपण ज्याची पूजा केली ते असे अक्षरशः आपल्यासमोरच आहे.
तर बघू शकता, छोटा बच्चा आहे. तर अशी आजची आपली संपूर्ण पूजा आणि छोटूसा ब्लॉग होता. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.